नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Study Talk या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्र. तर मित्रांनो, आपले महाराष्ट्र राज्य हे भारताच्या पश्चिम भागातील एक राज्य आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र हे भारतातील तिसरे व लोकसंख्येच्या बाबतीत दुसरे मोठे राज्य आहे. महाराष्ट्र हे भारताच्या सर्वात विकसनशील राज्यांपैकी एक आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची सीमा ही गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा आणि दादरा आणि नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशांशी जोडलेली आहे. राज्याच्या पश्चिमेला अरबी समुद्राची सातशे वीस किलोमीटरची किनारपट्टी आहे. जवळपास अकरा कोटी लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे आणि नागपूर शहर महाराष्ट्राची उपराजधानी आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे एकूण क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर इतका आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याला जगद्गुरू संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत चोखामेळा, संत एकनाथ, संत नामदेव, संत गाडगेबाबा यांसारख्या अनेक महान संतांचा वारसा लाभलेला आहे. त्यामुळे या राज्यात संतांची भूमी असे देखील म्हटले जाते व तसेच स्वराज्याची स्थापना करणाऱ्या आणि औरंगजेबासमोर कधीही न झुकणाऱ्या वीर छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र असेही म्हटले जाते. तर मित्रांनो, महाराष्ट्र हे नाव महा आणि राष्ट्र या दोन संस्कृत शब्दांनी बनलेला आहे, ज्याचा अर्थ सर्वात मोठे किंवा महान राष्ट्र असा होतो. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना ही एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. स्थापनेच्या वेळी महाराष्ट्रात सव्वीस जिल्हे, दोनशे पस्तीस तालुके आणि चार प्रशासकीय विभाग होते. आता म्हणजेच सद्यस्थितीत महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे, तीनशे अठ्ठावन्न तालुके आणि सहा प्रशासकीय विभाग आहेत. या प्रशासकीय विभागात कोकण विभाग, पुणे, नाशिक, औरंगाबाद म्हणजेच मराठवाडा, अमरावती आणि नागपूर विभाग यांचा समावेश होतो. मित्रांनो, चला तर मग आता जाणून घेऊयात महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमांबद्दल. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या वायव्येस सातमाळा डोंगर रांगा, गाळणा टेकड्या व सातपुडा पर्वतातील अक्राणी टेकड्या आहेत. उत्तरेस सातपुडा पर्वतरांगा व त्याच्या पूर्वेस गाविलगड टेकड्या आहेत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या ईशान्येस दरेकसा टेकड्या, पूर्वेस चिरोळी टेकड्या व भामरागड डोंगर आहे. दक्षिणेस हिरण्यकेशी नदी व कोकणातील तेरेखोल नदी आहे आणि पश्चिमेस अरबी समुद्र आहे.
तर मित्रांनो, जाणून घेऊयात महाराष्ट्राच्या राजकीय सीमांबद्दल. मित्रांनो, महाराष्ट्राच्या वायव्येस गुजरात राज्य व दादरा आणि नगर हवेली ही केंद्रशासित प्रदेश आहेत. उत्तरेस मध्य प्रदेश राज्य, पूर्वेस छत्तीसगड, आग्नेयेस आंध्र प्रदेश राज्य आणि दक्षिणेस कर्नाटक व गोवा ही राज्य आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या महाराष्ट्र राज्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Audio Jungle.